जय महाराष्ट्र मित्रांनो. सुरुवातीलाच मुंबईमधून आजची सगळ्यात मोठी आणि धक्कादायक राजकीय घडामोड समोर येत आहे. मुंबईचा पहिला कल अखेर ठाकरे बंधूंच्या बाजूने झुकताना दिसतो आहे. एक्झिट पोलचे सगळे अंदाज खोटे ठरवत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत Uddhav Thackeray आणि raj thackeray यांचा दबदबा स्पष्टपणे दिसून येतो आहे. Mumbai mahapalika देशाचं लक्ष का? मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे राज्यातील 7 ते 8 राज्यांच्या एकत्रित बजेटपेक्षाही मोठं आहे. म्हणूनच या निकालाकडे केवळ महाराष्ट्राचंच नाही, तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. मुंबई म्हणजे फक्त आर्थिक राजधानी नाही, तर मराठी अस्मितेचं केंद्र आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक अतिशय निर्णायक मानली जात आहे. पहिल्या मतमोजणीत काय दिसतंय? मतमोजणीला सुरुवात होताच पहिल्याच काही मिनिटांत ठाकरे बंधूंची आघाडी स्पष्ट झाली आहे. सध्याच्या प्राथमिक कलांनुसार ठाकरे गट 25 ते 35 जागांवर आघाडी, भाजपा 10 ते 15 जागा, शिंदे गट 5 ते 10 जागा. ही आकडेवारी अजून बदलू शकते, पण पहिला कल स्पष्टपणे ठाकरेंच्या बाजूने आहे. मुंबईकरांनी मतदानात नेमकं काय केलं? मुंबईतील मराठी मतदारांनी एक स्पष्ट संदेश दिल्याचं चित्र समोर येत आहे. 1. मुंबईत मराठी माणूस टिकला पाहिजे. 2. मुंबई महाराष्ट्राचीच राजधानी राहिली पाहिजे. 3. मराठी अस्मिता जपली पाहिजे. याच भावनेतून मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याचं ग्राउंड लेव्हलवरून समजत आहे. शिवतीर्थावरील सभा टर्निंग पॉइंट. निवडणुकीच्या सुरुवातीला भाजप आघाडीवर असल्याचं चित्र होतं, पण शिवतीर्थावर झालेली Uddhav Thackeray आणि raj thackeray यांची संयुक्त सभा हा या निवडणुकीचा टर्निंग पॉइंट ठरली. त्या सभेनंतर मुंबईचं राजकीय वातावरणच बदललं आणि तिथूनच ठाकरेंचा दबदबा वाढत गेला. ग्राउंड लेव्हलवर काय घडलं? एक्झिट पोल वेगळं काही सांगत होते, पण प्रत्यक्षात शिवसेनेचं कॅडर, मनसेचे कार्यकर्ते, मराठी मतदार हे सगळे ग्राउंड लेव्हलवर जबरदस्त काम करत होते आणि याचाच परिणाम आता मतमोजणीत दिसून येतो आहे. मुंबईतील कोणते भाग ठाकरेंकडे? प्राथमिक माहितीनुसार दादर, परळ, माहीम, लालबाग, भायखळा, भांडूप, शिवडी या मराठी बहुल भागांमध्ये ठाकरे बंधूंची स्पष्ट आघाडी दिसत आहे. जवळपास 9 ते 10 विधानसभा क्षेत्रांमध्ये ठाकरेंचा दबदबा सुरुवातीलाच जाणवतो आहे. मुस्लिम मतदारांचा कल कुणाकडे? राजकीय अंदाजानुसार काँग्रेस सुमारे 50%, ठाकरे गट 40%, इतर 10%. पण प्रत्यक्षात मुस्लिम बहुल भागांतूनही ठाकरेंना चांगला प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. मराठी भाषेसाठी जो उभा राहतो त्यालाच आमचा पाठिंबा, हा सूर अनेक मुलाखतींतून पुढे येतो आहे. पुढे काय होऊ शकतं? मुंबईत ठाकरे गट, भाजपा आणि शिंदे गट यांच्यात काट्याची लढत झाली तर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी किंगमेकर ठरू शकतात. काँग्रेस भाजपपेक्षा ठाकरेंकडे झुकण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. निष्कर्ष. मित्रांनो, पूर्ण निकाल यायला वेळ लागेल, पण पहिला कल मात्र स्पष्ट आहे. मुंबईकरांनी ठाकरे बंधूंना मराठी अस्मितेसाठी स्पष्ट पाठिंबा दिला आहे. Uddhav Thackeray आणि raj thackeray मुंबईत किती मोठा विजय मिळवतात हे आता काही तासांत समजेल. तुमचं मत काय आहे? ही निवडणूक मुंबईचं भविष्य कसं बदलेल? कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच थेट, निर्भीड आणि सविस्तर राजकीय विश्लेषणासाठी Marathi Bhumi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.